Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
So चला मित्रांनो, आपण जाऊ आपल्या दोस्ताला घ्यायला कर्वेनगरला आणि सोम चाललाय रियाला घ्यायला शास्त्रीनगरला. मग आम्ही भेटणार आहे चांदणी चौकात. सो चला निघूया. मित्राला फोन केला, त्याला बोलवलंय बाहेर. अरे आलोच रे, ये तिथं. चला आता त्याला घ्यायला जाऊ मस्त की. आता सकाळचे वाजले बघा, म्हणजे अजून सकाळी बी नाही यायला 2 मिनिटं आहेत, 4 वाजायला. मग सकाळ होईल पहाटे, अजून रात्रच आहे. आणि आपला रूट राहणार आहे सो इथून चांदणी चौक, चांदणी चौक ते भुगा भुकुम, घोटाळे फाटा, मुळशी आणि सरळ मग आपण लागणार ताम्हिणी घाट, मग तिकडं महाड वगैरे, तिकडं तिकडं तिकडं, मग सरळ रायगड. सो सोपं रूट आहे, सरळ सरळच, काही विषय नाही. निवांत जाऊ निवांत येऊ. ही बाई वरडती सारखी सारखी मॅपवाली, तिला चालू करू. काय 2 तास 48 मिनिटं म्हणजे ठीक आहे. 3 तास धरू, 3 3.5 तास धरू, काहीच प्रॉब्लेम नाही, निवांत जायचंय. आणि इथून जाता जाता हनुमान दादांच्या पाया पडून जाऊ. दरवेळेस जाताना, कुठे जाताना लांब वगैरे जवळ किल्ल्यांवर, सो इथून मी पाया पडूनच जातो. जय सियाराम, जय बजरंगबली, जय हनुमान, ओम नमः शिवाय, गणपती बाप्पा मोरया, हनुमंता. आत्ता आम्ही चाललोय रायगडला. सो सगळ्यांना म्हणजे नीट घेऊन नीट जाऊ दे आम्ही सगळे आणि नीट येऊ दे एवढीच अपेक्षा करतो. जय सियाराम. चला मित्रांनो निघू आता. त्याला बोलवलंय बाहेर, तो म्हणन आणि मला. आणि मित्रांनो मेन म्हणजे काय झालं माहिती आहे का, मी त्या मित्राला बोलवलं, त्याला सांगितलं की 3 वाजेपर्यंत आवरून ठेव <laughs> आणि तो 2:30 वाजताच उठलाय आणि आम्ही उठलो सगळे 2:45 3 वाजता. तर तो म्हणन आधीच एवढं लवकर उठवलंय आणि आता काय बाहेर ये म्हणलाय घराच्या, अजून आला नाही. तर लवकरात लवकर जाऊ.
उदय भाऊ बघा, उदय भाऊ, उदय भाऊ हा करा. कसं वाटतं तुम्हाला मग आज रायगडला चाललोय आपण?
फुल टू जोश.
फुल टू जोश, सगळ्यांना जोश. आता कधी पोचते असं झालंय. चला आता आपण सरळ जाऊ स्टँड. आता आपण सरळ जाऊ चांदणी चौक. इथून मित्रांनो आता आपण सोम आणि रियाला मेटअप करू. इथून निघालो की डायरेक्ट आपला कॅमेरा मग आपण डायरेक्ट इथं घोटावडे फाट्यानंतरच चालू करू. कारण काय मी एक तर फोनवर व्हिडिओ करतो, त्यामुळं क्लिअरिटी पण मॅटर करते जरा. हे बघा. <laughs> उदय उदय वरडायला लागल्या मागणं बोगद्यात. लहानपणीच्या सवय गेल्या नाहीत आमच्या अजून. कात्रजच्या बोगद्यात जायचं आणि जाताना आम्ही वरडायचं असं, फुल ट्रिप वगैरे जाताना असं ओरडायचो. आता इथं सोम आणि रियाला भेटू. पुढे गेले रे बघा यांना. हा दिसले दिसले दिसले, समोर आहे, समोर थांबलेत. हे बघा हिची पॅन्ट बघा, लांबूनच ओळखती, लांबूनच आम्हाला ओळखली होय तू की रिया आहे. पॅन्टीवरनं डायरेक्ट रेडियमच असला लावलंय.
नाही रे, जाऊ दे आता, ते ओरिजिनल आहे म्हणून, नाही तर बोलले असते.
मला म्हटली रिक्षा आली.
<laughs>
आणि लाईट लय मोठी दिसली म्हणून म्हणलं रिक्षा आली.
वाडी वे. चला मग जायचं का?
नाही, 3 वाजता उठून तुम्ही लवकर आलाय.
अरे सोमच उशीर आलाय.
काय तर आता.
चला. हॅलो मित्रांनो, आता आपण घोटावडे फाटा क्रॉस केले. आता आपण एंटर केले मुळशी. आणि घोटावडे फाट्यापासून लेफ्ट साईडला वर जो रोड जातो तो आपल्या माझ्या गावा साईडला जातो, म्हणजे खरावडे, लवासा. आणि तिथून राईटला जातो तो काय माहिती कुठं जातो, सरळ जातो तो कोकणात रायगडला. आपण चाललो रायगडला, रायगडला जातो आपण, आलोय सरळ.
फुल अंधार आहे मित्रांनो, फुल अंधार. मला दिसतंय का नाही काय माहिती आता क्लिअरिटीमध्ये कशी क्लिअरिटी आहे फोनची, पण फुल अंधार विषय. मध्ये मध्येच एवढे खांब वगैरे आहेत फक्त सिटी आली की, नाही तर डायरेक्ट अंधार, फुल ब्लॅक. आत्ताच चहा पाणी झालेलं आहे मित्रांनो, चहा पाणी आत्ताच केलेलं आहे, तर निघालोय. कसं आहे अख्खा रोड दिसतोय का नाही मित्रांनो? फोकस कसा आहे आपला 120 वॅटचा अख्खा रोड कवर. बघा अख्खं दिसतोय सरळ. हे बघा डांग डुंग डायरेक्ट येल्लो आता. बघा तुम्हाला याच्यात दिसतंय का नाही काय माहिती. बघा सोम फोकसला, सोम फोकसला एकदा, सोमचा फोकस, फोकसला एकदा, फोकस व्हिडिओत फोकस दाखव.
फोकस लाव एकदा.
हा हे बघा सोम भाऊंचा फोकस बघा कसं आहे. अजून लाव दुसरा दुसरा.
दुसरा लाव.
हा हे बघा फ्लॅश कसं आहे अख्खा रोड. मित्रांनो आता एक विषय झालेला आहे, डायरेक्ट मांजर गेलेली आहे. आम्हाला वाटलं ससा आहे, आता आम्हाला लागलाय ताम्हिणी घाट. आता आम्ही घाटामध्ये फुल फाटाफाटीचा विषय झालेला आहे इथं. अजून तरी किती दाखवतंय, 1 तास 41 मिनिटं, म्हणजे 75 किलोमीटर्स आहे अजून मित्रांनो. अजून एक गाडी आली समोर ना, समोर नाही गाडी आली.
हॉर्न देत नाही.
Som bro, Soham bro, horn देत जा हॉर्न. आता नाही पुढं. मित्रांनो हे असे मित्र भेटतात आम्हालाच, काय भेटतात काय माहिती नाही. त्याला म्हणलं समोरनं टर्निंगला वगैरे हॉर्न देत जा, तो आत्ता हॉर्न देतोय माहिती. विषय खोल आहे त्याचा, त्यामुळं. ए अरे इकडं लावलंय, रोड चालला इकडं.
कन्फ्युजन.
कन्फ्युजन है गाइस, ये काय बघतोय मी, क्या देख रहा हूँ गाइस मैं इधर को क्या बोलते हैं, काय काय होता था बोर्ड, वो निशान इधर क्या साइड दिख रहा है, वो रोड जा रहा है इधर के साइड, एरो एरो ये ऐसा, हाँ एरो इधर की साइड दिखा रहा था और रोड लेफ्ट साइड में. ए इसके कारण एक्सीडेंट होता है गाइस.
नाइट के टाइम ऐसे ध्यान रखना चाहिए, सब जगह ध्यान रखना चाहिए. अरे बाप रे, रोड किधर गया? जमलिंग विषय है भाई इधर, फुल जमलिंग. तुम्ही कुठे गेलता म्हणला?
ताम्हिणीला खाली.
आपला मित्र आहे उदय, त्यांना ते एकदा फिरायला गेलते. सो त्यांना 4 वेळा एकच रोडला आलते मित्रांनो, चकवा बसला होता त्यांना. सो ते दुसरीकडेच गेले आणि बाकीचे पोरं दुसरीकडे गेले. असा विषय झालता एक, तो आपल्यासोबत आता शेअर करतोय. चकवा बसू शकतो काहीच, देव आहे तर ते पण आहे, हे आपण मान्य करायलाच पाहिजे. हॅलो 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 मित्रांनो, एक पुढे एक सीन दाखवतो मला, एक गोष्ट सांगतो एक मित्रांनो, दुःखद गोष्ट आहे खूप. ओ my God, तो नाही तर कुठून रे सोम? ए कुठून रे? हा मित्रांनो, ए फोर व्हीलर आली, साईडला घे, फोर व्हीलर आली. मित्रांनो इथं उत्तम नगर, वारजेच्या पुढे उत्तम नगर आहे, तिथं मित्र निघाले होते कोकणात जायला, थार होती त्यांच्याकडं. सो त्यांचा अपघात झालता.
मागं तो डोंगर बघितला ना तू?
हा
मागं त्याला बस धडकली होती ती. आम्ही लोक
हा, तो मागं डोंगर दिसतोय तुम्हाला, व्हिडिओ बंद होती तिथं बस धडकली होती त्या जागी. तुम्हाला नाही का मगाशी म्हणलो 50 सीटर बस होती, ऍक्सिडेंट झालता, 27-30 जण जखमी झालते. सो तिथं मागं ऍक्सिडेंट झालता तो. आणि जे तुम्ही 6 जण सांगितलं मित्र होते, थार होती गाडी, त्या 6 जण होते. सो ते कोकणात चालले होते आणि त्यांची अजून एक गाडी का काहीतरी होती फोर, त्यात पण मित्र होते, ते पुढं पोहोचले होते कोकणात. सो त्यांचं इथे ऍक्सिडेंट झालं होतं मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी पुढं. ते सरळ डायरेक्ट खाईमध्ये पडली गाडी. सो खूप ही वाईट गोष्ट आहे. अरे अरे मी घातलंच नाही भाई, सॉरी गाईज, थंडीने जाम झालेलं आहे, काही सुचत नाहीये मला.
आम्ही सरळ जातो तिकडे.
चला मित्रांनो, निघालोय आपण आता. गाईज आता आपण कोकणामध्ये एंटर केलेलं आहे मगाशीच. कोकणची माणसं साधी भोळी, पण हे खरं खोटं आहे मित्रांनो, काही नसतं साधी भोळी. माझी मैत्रीण वगैरे पण आहेत, फक्त नावाला ते गाणं आहे फक्त साधी भोळी, कोकणातली माणसं साधी भोळी, त्यांचा विषयच नाही.
अजिबात साधी नसतात, लय चिडके असतात लय. थोडं झूम करतो. अरे होते का नाही झूम? अरे भाई सूर्योदय बघा कसला भारी दिसतोय.
माझे तर
व्ह्यू बघा फक्त व्ह्यू.
स्पीडने वर येतो.
इकडं बघा, इकडं बी फोटोशूट व्हिडिओ वगैरे चालू आहे, व्हिडिओ चालू आहे तिकडं. बरं चला आता का, आता 7:45 झालेत, टाइमपास ना करू.
हम्म. काय कोण सांगतोय?
अजून 22 किलोमीटर आहे.
प्रफुल स्नॅपचॅटचं पण आयडी राहिलं टाकायचं.
स्नॅपचॅट राहिलं, फेसबुक राहिले, सगळं टाकायला आता.
तिथे घे टाकून.
याचं हेल्मेट घुसतंय का डोक्यात? <laughs>
जाऊ दे. कंपनीकडनं भेटलंय म्हणून वापरतोय.
हॉटेल असं. सो खूप भारी वाटत. हे बघा, हे बघा, हे बघा, व्ह्यू बघा मित्रांनो, फक्त दिल खुश, व्ह्यू मध्ये दिल खुश झालंय. तरी जन्नत ते रायगड आहे खरं मित्रांनो, स्वर्ग, स्वर्ग म्हणजे रायगड. वा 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 वा, काय व्ह्यू आहे. त्यात भारी रोड, एकदम क्लास विषय, एकदम क्लास. आता का सगळे घाटच आहे, पूर्ण टर्न आहे नुसते. वा मित्रांनो, आमच्यातली एक मैत्रीण येणार होती, मानसी पडवळ म्हणून. तिने ऐन टायमिंगला स्कॅम केला आमच्यावर. पहिले पहिले म्हणले, शनिवारी तिला विचारलं, मग म्हणली रविवारी माझा टाईम येणार आहे जॉबचा, मग मला कळन बुधवारी वीक ऑफ आहे का नाही, जाऊ आपण. मला सगळं विचारलं मित्रांनो, कधी जायचंय, कधी यायचंय, काय घ्यायचंय, हे ते, जाऊ जाऊ म्हणलं, ठीक आहे ठीक आहे. आणि मग सोमवारी दिला मोठा स्कॅम, दिला धप्पा डायरेक्ट.
Emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open To a new tomorrow.
हो,
बीळ पडलं, चावलं काहीतरी.
चावलंय काय मित्रांनो, काहीतरी प्राण्याने हल्ला केलेला दिसतोय मित्रांनो हिच्यावर. हे बघा, तिला लागलंय खूप, हो का काहीतरी झालेलं आहे मित्रांनो. Oh my God, जंगल बघा गाईस, माकड, मेरे को देखो गाइस, माकड है इधर. हो, इधर देखो, ये क्या लटक रहे हैं गाइस, टैंक. माकड होता ना गाईस. इकडे दोन माकड गाडीवर आहेत आणि इथं आम्ही माकड बघतोय. काय झाडांवर माकड आहे, गाडीवर माकड आहे. बघा. माय गॉड, खड्डा आला गाईस. तर बघा मित्रांनो, आलो आपण किल्ले रायगड, चित्त दरवाजा, नाना दरवाजा, नाणे दरवाजा, रायगडवाडी, छत्री निरामपूर असं काहीतरी. सो हे बघा, हो माय गॉड, इकडनं फक्त काही तुम्हाला व्ह्यू दाखवतो, एक व्ह्यू दाखवतो फक्त मित्रांनो एक इथून. होय, इकडून पुढे जाते ना गाडी स्वामी.
हे बघ की किल्ला रायगड चढायला जायला.
हे बघा मित्रांनो, समोर एक किल्ले रायगड, इकडनं ट्रेकिंगचा रोड आहे आणि इकडनं आपला बघा व्ह्यू दाखवतो तुम्हाला एकदा. इकडनं व्ह्यू बघा फक्त खालचा. हे बघा व्ह्यू, व्ह्यू बघा मित्रांनो. हो, हे नका बघू, हे गाणे कचरा आहे. सो हे बघा व्ह्यू, इथून नॉर्मल सरळ आपल्याला वर जायचंय, असं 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 असं. चला आम्ही पोहोचलेलो मित्रांनो. मित्रांनो इथं रायगडावरती हा कचरा बघा बाटल्यांचा, हे बघा दिसतंय का तुम्हाला? हे बघा, हे असं किल्ल्यावर येऊन असं घाण करत जाऊ नका. आपापल्या बाटल्या, आपापले काही आणा तुम्ही, कचरा आणा, म्हणजे काही आणा तुम्ही, आणा काही आणा, पाण्याच्या बॉटल्स आणा, बट ते तुम्ही परत तुमच्या छोटा जरी कागद असेल तरी तो तुमच्या बॅगेत टाका. आम्ही आमचे टाकले जाऊ ह्या साईडला चॉकलेटचं पण कागद आम्ही आमच्यासोबत परत घेऊन जाणार. सो असं कचरा करू नका. एवढं किल्लं, एवढं सगळं एवढं भारी वाटतं, बट तिथं पाण्याचे बॉटल्स खूप घाण दिसतंय ते. प्लीज निशब्द आहे आत्ता मी सध्या, प्लीज असं करू नका.
हे बघा, हे बघा, कसले झापूक झुपूक मध्ये आलेले आहेत. <laughs> रियाच्या अंगावर उडव उडव उडव, उदयला उडव. धडकला धडकला.
सोना सोनचा हे बघ.
कुठे डॉन?
अरे सोनू सोनू
ए भाई, एकच नंबर. हा, वाघ is thing there guys, ये देखो, वाघ बसलाय, वाघ डारकाळी फोडतोय. जाऊ ए, चढलो का आपण? जायचं घरी.
गणेश एकटाच पहिला.
तुला माझा ब्लॉगचं नाव सांगतो, प्रफुल 2 अंडरस्कोप द्यायचे, 2717 ब्लॉग्स.
सांग. प्रफुल 2. हा. हा.
इंस्टाग्रामला पण फॉलो कर, युट्यूबला बी सबस्क्राईब कर.
हो. हा, चालेल.
तू दिसला की लाईक कर.
हा, तू पण येशील बघ व्हिडिओ मध्ये 2 दिवसांनी, नक्की बघ.
चालेल चालेल. मग.
मित्रांनो, एवढंच किल्ला चढलोय. वाघ डायरेक्ट दमलाय बघा, आता वाघ पळायला लागलाय. वाघ डायरेक्ट आता बसला होता खाली. वाघ बघा, वाघ बघा, परत दमला वाघ. वाघा इकडं बघ, वाघा, वाघ दमलाय बरं. आमची रिया नॅशनल प्लेअर बघा, एकटीच चालले पुढं. मित्रांनो, हे हत्ती तलाव आहे, काम चालू आहे हत्ती तलावाचं. हे बघा, हत्ती तलाव आहे हे. हे बघा, या साईडला टकमक टोक आहे, इकडं हनुमानाचं मंदिर आहे, मूर्ती आहे भिंतीवर अशी दगडावर. पहिला आपण ह्या साईडला जाणार आहे, चला बघू इकडं काय.
सोम,
इथं देवीचं मंदिर आहे राईट साईडला.
माझे व्हिडिओ काढायचे का?
इथून वर आले, इथून राईट साईडला देवीचं मंदिर लागलं.
शूज काढल्यावर काढ रे.
इथून आपण पाया पडून जाऊ. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे सगळे इथून बाजारपेठ लागलेत. आणि इथं सांग रिया, रिया ह्याचं माहिती सांग. हे नागाचं चिन्ह दिसतंय तुम्हाला.
ही बाजारपेठ आहे. ह्याच्यात नागप्पा असे म्हणून एक व्यापारी होते जे कर्नाटकचे होते. त्यांची एक इच्छा होती महाराज, म्हणजे ते महाराजांसाठी सगळ्या गोष्टी पुरवत होते. त्याच्यात ते वस्त्र वगैरे त्यांची ती बाजार भरत होता इथे.
त्यांची अशी इच्छा होती महाराजांकडे की त्यांनी त्यांचं नाव या बाजारपेठेवर त्यांनी लिहून द्यायचं होतं. तर महाराजांनी ह्याच्या आधी खूप जणांनी कामं, खूप मावळ्यांनी कामं केली, पण त्यांनी कधी कोणासाठी लिहून नाही दिलेलं की ह्यांनी हे असं असं केलं म्हणून. पण त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी इथं नागाचं चित्र कोरून घेतलं का, तर त्यांचं नाव नागप्पा होतं म्हणून.
ओके. हे मित्रांनो जगदीश्वर मंदिर. गर्दी बघितली का मित्रांनो? आज गर्दी बघा. हे जगदीश्वरचं मंदिर आहे बघा.
हे भिंतीला पाठ करून का बसले?
गुड गुड रिया, रियानी त्यांना समजून सांगितलेलं आहे. समोर हात महादेवाची पिंड आहे, मंदिर आहे आणि तुम्ही बॅक साईडला पाठ करून त्यांच्याकडे बसलेले आहेत. बरोबर आहे, बरोबर आहे रिया. नाही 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 नाही, ठीक आहे, ठीक आहे, हो ठीक आहे. बघा इथं हे बोर्ड लावलंय, कृपया इथे घोषणा देऊ नका, गैरवर्तन केल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल. हे बघा जगदीश्वर मंदिर,
बघा म्हणतो काहीच नंदी अजून इतिहासाची साक्ष देते.
नंदी बघा गाईज.
झालं की सांग मला फोटो काढायचा.
हे बघा, वा,
मंदिराच्या कधीच खाली पाय पडायचं नसतं.
हे बघा हनुमानाची मूर्ती बघा मित्रांनो. हे बघा हनुमानाची मूर्ती. जय बजरंगबली. हे बघा मित्रांनो, महाराजांच्या समाधीच्या मागं बघा त्यांचं कुत्रं वाघ्या, त्याची एक समाधी आहे, पण तिथं आत्ता जाता येत नाहीये, प्रवेश बंद आहे.
त्यांना मानलं पाहिजे किल्ले विल्ले.
कोरकाम बघा फक्त कसं कोरलं असेल त्या काळी. बघा डिझाईन बघा.
सिंहासनाची जागा आहे आणि हाच तो महाराजांचा दरबार आहे. या ठिकाणी त्या काळात 5000 लोक बसायचे, याला म्हणतात दिवाणी आम. त्या काळामध्ये इथेच महाराजांचं 32 मन सोन्याचं सिंहासन होतं. एक मन म्हणजे किती किलो माहिती का? 40 किलो. 32 मनाचं वजन करा, 1280 किलोचं सोन्याचं सिंहासन महाराजांचं या ठिकाणी होतं. ते मुघल घेऊन गेले आणि त्या सिंहासनाची आठवण म्हणून ही महाराष्ट्र शासनाने पंचधातूची मेघडंबरी तयार केलेली आहे. हा शिवाजी महाराजांचा दरबार आहे. इथे त्या काळात 5000 लोक बसायचे. दिवाणी आम म्हणतात. महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर झाला तो कोण आले होते? काशीवरून गागाभट्ट यांच्या हस्ते राज्याभिषेक झाला. तारीख होती 6 जून 1674. सोन्याचं सिंहासन तर मुघल
जय
जय शिवाजी
महादेव महादेव.
महादेव.
तुम्हाला रायगड दर्शन आवडलं का?
तुम्हाला येतो आवाज? कागद पडतो, कागदाचा आवाज आला तर आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकरांसाठी टाळ्या वाजवा. कागद पाडल्यानंतर 1, 2, 3.
बघा मी हे बघा मित्रांनो, हे राजवाड्याचे खांब हे बघा. आणि हे आपले छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी शेवटचा श्वास घेतला. हे इथे ह्या साईडनी फक्त आम्ही या लेफ्ट साईडला आलतो मित्रांनो. इथून टकमक टोकचा व्ह्यू बघा फक्त. हे बघा की दरी स्ट्रेट खाली डायरेक्ट पडला की विषय संपला. मग टोकावर नाही गेलेलो, तुम्ही हे मागं बघू शकता इथं तिथं नाही गेलो कारण की रियाच्या घरी पण जायचं, तिला पण लवकर घरी जायचंय, तरी काम आहे तिला पण. सो आत्ता आपण त्या हॉटेलला आलोय, शिवप्रसाद स्नॅक सेंटर. सो तिथं आत्ता आपण वडापाव वगैरे खाऊ आणि मग तिथून डायरेक्ट तामिनीवरनं खाली उतरलो की डायरेक्ट मस्तपैकी ढाबा बिबा बघून मस्तपैकी जेवण करू. सो तुम्ही जर आले रायगडला सो तुम्ही नक्कीच टकमक किल्ला टोकावर नक्कीच जावा. चला मस्तपैकी जरा वडापाव वगैरे खाऊ, भेटू. डायरेक्ट ॲक्सिडेंट झालेला आहे. हे बघा ट्रक डायरेक्ट खाली उतरलेला आहे त्यातनं डायरेक्ट. हे बघा ट्रॅफिक सोडवतं ते सगळं आता पूर्ण समोरच ॲक्सिडेंट झाला. नेमका माझा कॅमेरा ऑफ होता. हे बघा विषय डायरेक्ट झालेला आहे. खूप बेकार म्हणजे खूप बेकार झालं मित्रांनो हा सीन. समोरच झालाय आणि हा समोरचा ट्रक पण सेम तीच झाला असता मग अशी. खूप बेकार विषय झालेला आहे मित्रांनो खरंच. आणि ते म्हणतात की पुढे एसटी बंद पडलेली आहे. शी यार मित्रांनो, आता दोन वेळा ॲक्सिडेंट झालं वाचले, पण इथं आल्यावर सेम झाला. एसटी वाल्याने त्याला ओव्हरटेक डायरेक्ट अंगावर गेला आणि त्या ट्रकवाला डायरेक्ट पलीकडे घातली त्याने गाडी. सो डायरेक्ट तो पलीकडे पडला. आणि नेमकं हे बघा त्याचे टायर बघा किती कॉर्नरवरनं चालले आहेत या ट्रकचे टायर. सो एक जरी तो शेवटचा टायर जरी खाली गेला सो हा पण पलटी होणार मित्रांनो. हो एसटी बंद पडलेली आहे. सो हॅलो मित्रांनो, आता आपण आपलं जेवण वगैरे झालेलं आहे, आपण आमचं पोट भरलेलं आहे मस्तपैकी. सो आता आपण व्हिडिओला इथंच एंड करत आहोत. सो आपण परत एकदा भेटू एका नवीन किल्ल्याच्या मोहिमेवर. तोपर्यंत tata, bye bye, see you. काळजी घ्या आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ.
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा.
चला बाय बाय, सगळ्यांना बाय बाय करा.
Bye bye, good night.
Som bye bye, Uday bye bye. चला भेटू.